नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या आणि श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये DBTने निराधारीचे पैसे वितरित करण्यासाठी राज्य शासनाने GR निर्गमित करून मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि कोणकोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासूनचे अर्थसहाय्य हे DBT पोर्टलद्वारे वितरित करण्यात येत आहे. तर त्याच अनुषंगाने मित्रांनो बघा, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, विधवा निवृत्ती वेतन योजना, दिव्यांग निवृत्ती वेतन या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी पंचायत समितीमध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात आपले आधार कार्डची झेरॉक्स जमा करून DBT update केली आहे, अशा लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै महिन्याची निराधार जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि येत्या 2-3 दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होऊन जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. या योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.